People's news of the people, by the people, for the people. बारावीनंतर पायलट व्हायचंय? योग्यता, पात्रता, खर्च, कालावधी व पगार किती सविस्तर जाणून घ्या.
Snow Music Studio.
दहावी आणि बारावी हे शैक्षणिक वर्ष विद्यार्थ्यांसाठी हा एक टर्निंग पॉइंटचा कालावधी म्हटला जातो, कारण भविष्यातील अनेक करिअर निवडण्यामध्ये बारावी नंतरच अनेक पर्याय उपलब्ध होतात व करिअरच्या दृष्टिकोनातून आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून बारावी हे वर्ष खूप महत्त्वाचं असतं.
Snow Music Studio.
विद्यार्थी बारावी नंतर आपले करिअरचे पर्याय ठरवतात व करिअरच्या दृष्टिकोनातून वाटचाल करतात.
Snow Music Studio.
आजकालच्या तरुणांमध्ये अनेक प्रकारच्या ग्लॅमर असलेल्या नोकऱ्यांची आवड असून या पद्धतीनं करिअरच्या दृष्टिकोनातून बारावीनंतर शिक्षणाचे पर्याय निवडले जातात. त्यामध्ये जर आपण पायलट म्हणजेच वैमानिक या क्षेत्राच्या दृष्टिकोनातून विचार केला तर त्यामध्ये करिअर करण्यासाठी विद्यार्थ्यांना बारावी नंतर देखील तयारी करता येते.
Snow Music Studio.
विज्ञान शाखेत बारावी उत्तीर्ण होणं याकरता बंधनकारक असतं.
Snow Music Studio.
यानंतर तुम्हाला आवश्यक असं प्रशिक्षण पूर्ण करून शारीरिक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला या क्षेत्रात नोकरी मिळते. आपल्याला माहीत असेलच की पायलटमध्ये अनेक प्रकार आहेत व त्यांचे प्रशिक्षण देखील वेगवेगळ्या प्रकारचे असते.
Snow Music Studio.
त्यानुसार त्यांचं वेतन ठरवलं जातं. बारावीनंतर पायलट होण्याकरता तुम्हाला काही स्टेप फॉलो कराव्या लागतात. त्यामध्ये प्रामुख्यानं पायलट पात्रता स्टेप 1, पायलटचा अभ्यास किंवा कोर्स करण्याकरता तुम्हाला बारावीमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित विषयांमध्ये चांगले मार्क्स मिळवणं आवश्यक आहे.
Snow Music Studio.
तसेच वय 17 ते 24 वर्षाच्या दरम्यान असणं गरजेचं असून 157 सेंटीमीटर उंची असणं गरजेचं आहे व वजन उंचीच्या प्रमाणामध्ये असावे.
Snow Music Studio.
चांगली दृष्टी आणि ऐकण्याची क्षमता देखील उत्तम असावी. स्टेप 2, प्रवेश परीक्षा आणि प्रशिक्षण.
Snow Music Studio.
School of Global Pilot Career Academy, Indira Gandhi National Flying Academy किंवा इतर मान्यताप्राप्त इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्यावा. तसेच कमर्शियल पायलट licence कोर्समध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रवेश परीक्षा उत्तीर्ण करावी लागते.
Snow Music Studio.
कमर्शियल पायलट लायसन्सचा कोर्स कालावधी हा 18 ते 24 महिन्यांचा असतो. स्टेप 3, परवाना आणि प्रमाणपत्र. कमर्शियल pilot Licence अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर तुम्हाला नागरिक विमान वाहतूक महासंचालकाकडून कमर्शियल पायलट लायसन्स म्हणजेच परवाना घ्यावा लागतो.
Snow Music Studio.
तसेच विमान उड्डाण करण्यासाठी आवश्यक वैद्यकीय प्रमाणपत्र देखील घ्यावे लागतात.
Snow Music Studio.
स्टेप 4, अनुभव आणि नोकरी. तुम्हाला पायलट म्हणून अनुभव हवा असेल तर फ्लाईट इन्स्टिट्यूट किंवा एखाद्या एअरलाइन्समध्ये इंटर्नशिप करणं गरजेचं आहे.
Snow Music Studio.
वेगवेगळ्या एअरलाइन्समध्ये पायलट म्हणून नोकरीसाठी त्यानंतर अर्ज करता येतो. पायलट प्रशिक्षण शुल्क, त्यामध्ये प्रवेश शुल्क परीक्षा 5,000 ते 50,000 रुपयापर्यंत असते. Commercial pilot licence course fee 5 lakh ते 20 लाख आणि फ्लाईट प्रशिक्षण शुल्क 2 लाख ते 10 लाख रुपयांपर्यंत असते.
Snow Music Studio.
पायलटला किती मिळतो पगार? फ्रेशर पायलटला 10 लाख ते 15 लाख रुपये प्रतिवर्षी वेतन दिलं जातं, तर एक्सपिरियन्स असलेल्या पायलटला 65 लाख ते 1 कोटी रुपयेपर्यंत वार्षिक पॅकेज मिळते. पायलट होण्यासाठी एखाद्या फ्लाइंग क्लबमध्ये प्रवेश घ्यावा लागतो, ज्याला डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल म्हणजे DGCA Bharat सरकारची मान्यता आहे. तसेच पायलट लायसन्ससाठी विद्यार्थ्याला अर्ज करावा लागतो आणि प्रवेश परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. त्यानंतर आवश्यक प्रशिक्षण पूर्ण करावे लागतं. भारतामध्ये साधारणपणे पायलट होण्याकरता 2 ते 3 वर्षांचा कालावधी लागतो, परंतु विदेशात मात्र यासाठी एक वर्ष पुरेसे ठरते. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.